EkDeshEkNivadnuk संदर्भातल्या संयुक्त संसदीय समितीची आज नवी दिल्लीत संसद भवनात बैठक झाली. 39 सदस्यांच्या या समितीत 27 खासदार लोकसभेचे आणि 12 राज्यसभेचे होते. राज्यघटनेच्या 129व्या सुधारणेसाठीची चाचपणी तसंच केंद्रशासित प्रदेशांसाठीच्या कायद्यात दुरुस्ती करण्याच्या शक्यतांवर या बैठकीत चर्चा झाली. या दोन्ही दुरुस्त्या झाल्यास देशात एकाच वेळी लोकसभा आणि विधानसभांच्या निवडणुका घेण्यासाठीचा कायदा करता येऊ शकेल. माजी सरन्यायाधीश DY Chandrachud आणि जगदीश सिंग खेहर यांनी या एकाच वेळी निवडणुका घेण्याबाबतच्या प्रस्तावाचं सादरीकरण या बैठकीत केलं. हे विधेयक असंवैधानिक नाही, मात्र त्याच्यात बऱ्याच त्रुटी असल्याचं चंद्रचूड यांनी नमूद केलं. या विधेयकामुळे राज्यघटनेच्या रचनेला धोका पोचत नसल्याचंही ते म्हणाले. भाजपा खासदार PP Chaudhari यांच्या अध्यक्षतेखालील या बैठकीला अनुराग ठाकूर, काँग्रेस खासदार प्रियंका गांधी वड्रा, समाजवादी पार्टीचे धर्मेंद्र यादव आणि इतर खासदार उपस्थित होते. राष्ट्रीय तपास यंत्रणा NIAनं आयसिस पुणे स्लीपर मॉड्यूल प्रकरणी आणखी एका हस्तकाला अटक केली आहे.